याच्यानंतर परत कधी लाँग ड्राईव्हला जाणार नाही.
नमस्कार, मी Aditi, welcome back to my channel. तर आज आहे संडे आणि मस्त आता कॉफी घेतली आम्ही गॅलरीमध्ये बसून. बाहेर पाऊस चालू आहे, थोडा थोडा पाऊस येतोय, आता कमी झाला आहे थोडासा. मिस्टर म्हटले चला बाहेर जाऊया, काहीतरी पाणीपुरी वगैरे छान खाऊन येऊया. तर मिस्टरांना म्हटलं चला आवरते मी, आणि आता आवरतेच आहे आणि बाहेर जाणार आहे. बाहेर जाणार आहे म्हटलं, आलेच मी आवरून थोडंसं. तर केस मी सकाळी धुतले होते आणि दिवसभर ऑर्डर वगैरे असल्यामुळे मी बांधून ठेवलेत आणि आतून आत्ता ओलेच आहेत, तसेच आहेत. आत्ता पण मी तसंच विंचरून जाणार आहे आणि अजून आतून ओलेच आहेत केस. सकाळी धुतलेले, दिवसभर ऑर्डर होत्या, कामं होती घरची दिवसभर. संडे असला ना खूप बिझी जातो दिवस, मोबाईल बघायला पण वेळ नसतो, त्यामुळे व्हिडिओ पण संडेचे जास्त मी अपलोड करत नाही. एखादा केला तर केला, नाही तर नसतोच संडे सॅटर्डे. मिस्टर घरी असले की 2-3 टाईम जेवण, ऑर्डर्स आणि बिझी दिवस असतो पूर्ण, टाईमच भेटत नाही. तर आता मिस्टरांना म्हटले चला बाहेर, तर काल गेलो होतो आम्ही, खरं देवाचं दर्शन घ्यायला गेलो होतो काल. इथं इस्कॉन टेम्पल आहे तिथंच गेलेलो आम्ही. तर तिथं पण काही दर्शन झालं नाही त्याचं, तर व्लॉग मी छोटा अपलोड केलाच आहे तुमच्यासोबत. भरपूर गर्दी होती भयानक, आणि काल गोकुळाष्टमी असल्यामुळे खरं तर काल गर्दीच्या दिवशी जायलाच नको होतं, तरी पण गेलो माझ्या हट्टामुळे. आणि काय दर्शन छान असं झालं नाही, ठीक आहे, अजून एखाद्या दिवशी जाईन मी. मग आता म्हटलं चला बाहेर थोडंसं लॉंग ड्राईव्हसाठी जायचं होतं, पण पाऊस चिरचिर चालू आहे, तरी पण मिस्टर म्हटले चला बाहेर छत्री घेऊन जाऊया, छान पाणीपुरी थोडंसं काहीतरी खाऊन येऊया. चला तसं संडे छान छोटासा साजरा होईल म्हटलं. आणि तुमच्यासोबत पण मी बाहेर गेल्यानंतरचा पण व्हिडिओ शेअर करणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. मी तयार होते 5 मिनिट्स. तर अशी मस्त अशी तयार झाली आहे मी, फक्त पॉन्ड्स पावडर आणि लिपस्टिक लावली आहे. चला तर मग बाहेर जाऊया.
टू व्हीलरवरती बाहेर जायचं म्हटल्यानंतर केस मस्त वरती बांधून घेतले, नाहीतर वाऱ्याने उडून खराब होतात. आणि त्यानंतर पिहूला घेतलं तयार करून, तिला जर्किंग वगैरे घातलं आणि चाललो आहे आम्ही बाहेर. आता वातावरण तर खूप सुंदर आहे, मस्त वाटतंय. आणि पिहूसाठी बघा असं एखादं टॉय घेतेच मी घरून, म्हणजे खेळणं काहीतरी ज्याच्यात ती गुंतलेली असते, म्हणजे बाहेर गेल्यानंतर तिसरंच काहीतरी मागत नाही. मस्त ती पण लॉंग ड्राईव्हचा आनंद घेते आणि मी सुद्धा. आता इथं खूपच ट्रॅफिक आहे जास्तच. मग मिस्टर म्हटले चला असं एखाद्या शांत ठिकाणी आणि मोकळ्या अशा वातावरणात जायचं आहे, म्हणून थोडंसं लॉंग ड्राईव्हसाठी निघालो आहे आम्ही खूप दूर आमच्या घरापासून.
आणि खरं तर पावसाच्या वातावरणात असं नकोच आहे निघायला घरातून बाहेर, पण आम्ही निघलो मस्त, म्हटलं आज चला एन्जॉय करायचा. आणि प्लॅन पूर्ण फसकटला, जे म्हटलं तेच झालं. पाऊस सुरू झाला, चिरचिर यायला सुरुवात झालीच होती बारीक बारीक, पण ठीक आहे म्हटले मिस्टर. आणि जास्त पाऊस आला तर छत्री आणलीच आहे म्हटलं. आणि परत झाला सुरू पाऊस, मग काय करणार, मग छत्री ओपन केली आणि वरती धरली मी, पण छत्रीने काही पाऊस राहणार नाही जास्त, तर पाऊस लागतच होता. मग म्हटलं आता पिहू पण सोबत आहे तर थांबू आपण एखाद्या ठिकाणी. कार आहे पण कारवरती जायचं नव्हतं आम्हाला, असा लॉंग ड्राईव्हचा थोडासा आनंद घ्यायचा होता, पण प्लॅन पूर्ण फसकटला आहे. आणि ह्यानंतर मला नाही वाटत मी लवकर लॉंग ड्राईव्हसाठी परत येईन म्हणून. पिहू म्हटली मला चॉकलेट खायचं आहे, तिला पण चॉकलेट घेऊन दिलं. तिचे खूप पप्पाची लाडकी आहे, जे म्हणाल तेच खरं. मी पण म्हटलं मी पाणीपुरी खाल्ल्याशिवाय मी काही घरी जाणार नाही, मग माझ्यासाठी पण पाणीपुरी घेतली आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो. चला सबस्क्राईब, पुन्हा भेटू.